महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे पप्पासाहेब यांच्या 92व्या जयंती प्रेरणा दिनानिमित्त मराठी मुलांची शाळा रावळगाव या शाळेवर गटस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन 15 डिसेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेती महामंडळाचे स्थावर व्यवस्थापक SA Mane हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रावळगावचे सरपंच महेश पवार, रावळगावचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अशोक आखाडे, विद्यमान उपसरपंच भरत आखाडे, दादाजी भिका पवार, अभिमान दादाजी पवार, लोटन गणपत पवार, प्रगतशील शेतकरी दिलीप धोंडू जाधव, माजी सरपंच भास्कर दोधा पवार, प्रकाश बाळकृष्ण बाचकर, सतीश माधवराव बाचकर, गोकुळ पवार, नारायण पवार, राजेंद्र पवार, आधार देवरे, अरुण पगारे, तुकाराम खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य इंदास हरी गायकवाड, शीतल अहिरे, इंदुबाई बाचकर, शेती महामंडळाचे सर्व कर्मचारी, गावातील सर्व पालक, विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक गणेश बोराळे यांनी केले. आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. विद्यार्थिनींनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर करून अतिथींचे मने जिंकली. यावेळी स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे यांच्या कार्याविषयी रावळगावचे माजी सरपंच अशोक आखाडे, उपसरपंच भरत आखाडे, माजी सरपंच भास्कर पवार, सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरी गोकुळ पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले व नृत्य स्पर्धा आयोजित केल्याबद्दल समाधान व्यक्त करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आलेल्या स्पर्धकांनी नृत्य सादर केले. यावेळी प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक अशा सर्वच गटातील स्पर्धकांनी अतिशय सुंदर असे नृत्य सादर केले. यावेळी पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नृत्य स्पर्धा संपल्यानंतर त्याच ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना रोख बक्षीस, प्रमाणपत्र व चषक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भावसिंग अहिरे व स्नेहल नांद्रे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार दीपाली देवरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेने पार पाडण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचारी व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
प्रथमतः नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांची 92वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने दरवर्षी आमच्या संस्थेमध्ये आणि इतर ठिकाणीसुद्धा अनेक असे विविध कलागुण दर्शनाचे कार्यक्रम होत असतात. चित्ररंगभरण स्पर्धा असेल, त्यानंतर डान्स असतील, त्यानंतर भरपूर असे बुद्धिबळ स्पर्धा, रांगोळी स्पर्धा वेगवेगळ्या होत असतात. तर या ठिकाणी आपण आज रावळगाव या शाळेवर भव्य गटस्तरीय अशी नृत्य स्पर्धा सादर करत आहोत आणि या ठिकाणी आपल्याला अतिशय छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 60 शाळांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे आणि अतिशय सकाळपासून उद्घाटन झाल्यापासून छान असं कार्यक्रम साजरा होत आहे.
माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय बळीरामजी हिरे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी प्रेरणा दिन या शाळेमध्ये साजरा होत असतो. तर त्यानिमित्ताने विविध प्रकारच्या स्पर्धा इथे घेतल्या जातात. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेगळ्या वेगळ्या शाळांवर वेगळ्या वेगळ्या उपक्रमांचं आयोजन केलं जातं. तर या शाळेमध्ये दरवर्षी नृत्य स्पर्धा घेतल्या जातात. तर आज अतिशय चांगल्या प्रकारे त्या नृत्य स्पर्धा सगळ्यांच्या सहकार्याने, सगळे शिक्षक आणि मॅडम यांच्या सहकार्याने अतिशय उत्तमरित्या पार पडलेल्या आहेत. आणि या स्पर्धांमुळे अगदी तळागाळातील विद्यार्थ्यांना एक प्रकारे स्टेज उपलब्ध होतो, त्यांच्यातील कलागुणांना इथे चांगल्या प्रकारे वाव मिळतो आणि त्यांच्यातील कलागुण असेच दिवसेंदिवस वाढत जाण्यासाठी या शाळेत एक प्रकारे प्रेरणा देण्याचं काम ही शाळा करत आहे. त्यानिमित्ताने मी या शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक सगळ्यांचे आभार मानते आणि यापुढे असेच कार्यक्रम त्यांनी आयोजित करावे अशी आशा व्यक्त करते.
सगळ्या शिक्षक, प्रथम माजी शिक्षण मंत्री डॉक्टर स्वर्गीय बळीरामजी हिरे पप्पासाहेब यांच्या आम्ही प्रेरणा दिन 92वा येथे साजरा करत आहोत. आणि पप्पांचा हेतू हाच होता की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यासाठी आज आम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वाव देण्यासाठी नृत्य स्पर्धा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशीच प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळावी आणि विद्यार्थ्यांनी पुढे जावी म्हणून आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी हा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. आणि इथून पुढेही आम्ही अशाच वेगवेगळ्या स्पर्धा आमच्या शाळेत राबवू.
या कार्यक्रमाला आम्हाला आज खूपच आनंद झालेला आहे. बी सेक्शनमध्ये आम्ही, माझं जवळजवळ आता 40 वय झाले, पण असा कार्यक्रम उत्सव आज आत्तापर्यंत कोणीही साजरा केलेला नाही. एवढा मस्त कार्यक्रम सरांनी एकदम छानपणे कार्यक्रम साजरा केलेला आहे.
कार्यक्रमाबद्दल असं सांगू शकेल की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी एक चांगलं व्यासपीठ आहे आणि मुलांच्या सुप्त कलागुणांना या कार्यक्रमामुळे वाव मिळतो. पप्पांच्या जयंती दिनानिमित्त आम्ही दर 16 डिसेंबरच्या आत म्हणजे 14-15 तारखेला दरवर्षी कुठली तरी एक स्पर्धा ठेवतो. तर या 2 वर्षापासून आम्ही नृत्य स्पर्धा ठेवत असल्यामुळे.
माझं नाव मनीषा मोरे. आम्ही राहतो इथं बी सेक्शन गावात रावळगाव. तर अतिशय या छोट्याशा गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम चालू आहे की जेणेकरून या ग्रामीण भागातल्या मुलांनासुद्धा की प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. म्हणूनच असे सांस्कृतिक कार्यक्रम अधूनमधून झाले पाहिजे. सगळ्या मुलांचं मला खूप अतिशय सुंदर वाटलं हा कार्यक्रम बघून. खूप सगळ्या चिमुकल्यांचं अभिनंदन करते आणि माझ्या दोन शब्द संपवते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.